टीम इंडियानं साऊथ आफ्रिकेविरुद्धची टेस्ट मॅच तीन दिवसात हरली. ज्या पिचवर साऊथ आफ्रिकेनं चारशे रन्स केले तिथं भारताच्या दोन्ही इनिंग्सची टोटल सुद्धा चारशेच्या पलीकडे गेली नाही. भारताच्या या पराभवाची कारणं शोधायची झाली तेव्हा बॉलर्सच्या खराब परफॉर्मन्सची जशी चर्चा झाली तशीच मिडल ऑर्डरमधल्या बॅटर्सनं केलेल्या हाराकिरीची. त्यात नेमकी भारतानं मॅच हरल्यावर भारताच्याच दोन बॅटर्सनं आपले नेट प्रॅक्टिस करतानाचे व्हिडिओ टाकले. एक होता ajinkya rahane आणि दुसरा cheteshwar pujara. एकीकडे टेस्ट टीम साऊथ आफ्रिकेत पहिल्या टेस्टमधल्या पराभवातून बाहेर येत दुसऱ्या टेस्टची तयारी करते आणि दुसरीकडे भारताचे हे दोन सिनियर बॅटर्स रणजी ट्रॉफीसाठी तयार होत आहेत. आफ्रिका दौऱ्यासाठी टीम जाहीर झाली तेव्हाच rahane पुजाराला न घेतल्यामुळे अनेकांच्या भुवया उंचावल्या होत्या. पण पहिली टेस्ट हरल्यानंतर प्रश्न विचारले जात आहेत, साऊथ आफ्रिकेसारख्या अवघड कंडिशन्समध्ये खेळताना अनुभवी पुजारा रहाणेला बाहेर बसवणं योग्य होतं का? त्यांच्यासाठी टेस्टची दारं बंद करून बीसीसीआयनं चूक केली आहे का? याचीच उत्तरं पाहूयात या व्हिडिओमधून. cheteshwar pujara, द्रविड नंतर भारताची तीन नंबरची भिंत. एकदा क्रीजवर नांगर टाकला की विषय संपला. मग पिच सेंचुरियनचा असो, एमसीजीचा असो किंवा मोदी स्टेडियमचा असो, समोर फास्ट बॉलर असो किंवा स्पिनर असो, टिकून खेळण्याच्या बाबतीत पुजाराचा नाद नाहीच. साहजिकच शंभर पेक्षा जास्त टेस्ट मॅचेस खेळलेला पुजारा कुठल्याही कंडिशन्समध्ये मिडल ऑर्डर बांधून ठेवू शकतो. ओपनर्स फेल गेले तरी नवा बॉल प्रचंड जुना होईपर्यंत पिचवर उभा राहत असल्यानं मिडल ऑर्डरसाठी बरेच विषय सोपे होतात. दुसऱ्या बाजूने अटॅक सुरू असला तरी याचा टेक्स्टबुक डिफेन्स सुरू राहतो. हेच ajinkya rahane म्हणजे अंडर रेटेड लीडर. rahane कंडिशन्सनुसार गेम बदलण्यात माहीर आहे. त्याच्याकडे मुंबई स्कूल ऑफ क्रिकेटचा डिफेन्स आहे, क्लिनिकल अटॅक आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लिडरशिप क्वालिटीज आहे. वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपच्या फायनल वेळी त्यानं कमबॅक टेस्टमध्ये केलेली बॅटिंग आणि कोहली नसताना ऑस्ट्रेलिया जिंकून दिलेली सिरीज हा भरभक्कम रेकॉर्ड रहाणेकडे आहे. पण पुजारा आणि rahane या दोघांकडे नसलेली गोष्ट म्हणजे टीम इंडियातली जागा, जिच्यावरची फुली एका सिरीज पुरती नाही तर कदाचित कायमची आहे. पण या दोघांना नारळ देऊन बीसीसीआयनं चूक केली आहे का असं म्हणायचं पहिलं कारण म्हणजे साऊथ आफ्रिकेत कमी पडलेला अनुभव. यशस्वी जयस्वाल, श्रेयस अय्यर आणि शुभमन गिल हे तिघं पहिल्यांदाच आफ्रिकेत खेळले. इथल्या फास्ट बॉलिंग कंडिशन समोर खेळणं अनुभवी प्लेयर्सलाही अवघड जातं. तिथं ही नवखी पोरं गडबडली आणि भारतानं मॅच हारलीच, पण सिरीज जिंकायचा चान्सही घालवला. ही सिरीज जिंकायचं महत्व म्हणजे सगळीकडे टेस्ट सिरीज जिंकलेल्या भारताला अजूनही साऊथ आफ्रिकेत सिरीज जिंकता आलेली नाही. मग भारताचा तगडा बॉलिंग अटॅक, कोहली आणि रोहितचं भरात असणं या गोष्टी प्लसमध्ये असताना रिषभ पंत नसल्यामुळे पुन्हा डिफेन्सिव्ह मोडवर भर द्यायचा असताना भारतानं या दोघांना बाहेर ठेवलं आणि परिणाम आपल्याला दिसलेच. दुसरं कारण म्हणजे या दोघांची प्रॉपर रिप्लेसमेंट न तयार करणं. पुजारा टीममध्ये आला तो राहुल द्रविडची रिप्लेसमेंट म्हणून. दोघांची खेळण्याची स्टाईल, स्ट्रॉंग झोन्स या गोष्टी सेम आहेत.
साहजिकच तीन नंबरला बॅटिंग कोण करणार आणि मिडल ऑर्डरवर ताण येणार का, हे प्रश्न टीम मॅनेजमेंटला पडले नाहीत. हेच पुजाराच्या जागी गिलचं येणं आणि अपयशी ठरणं काहीसं त्रासदायक ठरलं, कारण गिल हा नॅचरल स्ट्रोक प्लेअर आहे. अगदी साऊथ आफ्रिकेविरुद्धच्या दुसऱ्या इनिंगमध्ये त्यानं सहा फोर मारतच स्कोर पळवत नेलेला, त्याच नादात आउटही झाला. त्यावेळी गिलला कोहलीच्या समोरची बाजू फक्त लावून धरता आली असती तर कदाचित रिझल्ट वेगळा असता. पुजारासारखा थांबून खेळणारा आणि रहाणेसारखा स्ट्रॉंग डिफेन्स असणारा या चौकटीत गिल आणि अय्यरचं नाव काही बसलं नाही. त्यात या दोन्ही टेस्ट स्पेशालिस्टच्या रिप्लेसमेंटची निवड बऱ्यापैकी I P L आणि व्हाईट बॉल क्रिकेटमधल्या परफॉर्मन्सवर झाली. रणजी ट्रॉफी आणि इंडिया ए साठी चांगलं परफॉर्म केलेले प्रियांक पांचाल, सरफराज खान, साई सुदर्शन या प्लेयर्सकडे पुन्हा दुर्लक्षच झालं. रणजी ट्रॉफीतल्या परफॉर्मन्सवर ajinkya rahane आणि जयदेव उनाडकटनं टेस्ट टीममध्ये कमबॅक केलं, पण हीच गोष्ट या बॅटर्स सोबत घडली नाही. पण याच गोष्टीला दुसरी बाजू आहे टीम इंडियाच्या पुढच्या प्लॅनची. rahane आणि पुजाराला रिप्लेस करायची हीच वेळ होती हा दावाही करण्यात येतो. याचं पहिलं कारण म्हणजे या दोघांचा मागच्या काही टेस्टमधला परफॉर्मन्स. पुजारानं दोन हजार वीस नंतर दोन वर्षांनी दोन हजार बावीस मध्ये बांगलादेश विरुद्ध सेंचुरी मारली. त्या सेंचुरी नंतर त्याला दहा टेस्ट इनिंग्समध्ये फक्त दोनशे अकरा रन्स करता आले, त्यातही फक्त एक फिफ्टी बसली. ऑस्ट्रेलिया विरुद्धच्या होम सिरीज मधलं अपयश, डब्ल्यू टी सी फायनल मधलं अपयश, यानंतर त्याला वेस्ट इंडिज विरुद्धच्या सिरीजसाठी ड्रॉप केलं होतं. पण आफ्रिकेत त्याच्या अनुभवाची गरज असल्यानं तो कमबॅक करेल असं वाटत होतं. पण मागच्या दहा इनिंग्स मधला परफॉर्मन्स आणि दुसऱ्या बाजूला गिलचं पुढे येणं पुजाराला नारळ देण्याचं कारण ठरलं. हेच रहाणेचं बोलायचं झालं तर बांगलादेश आणि ऑस्ट्रेलिया विरुद्धच्या सिरीजमध्ये नसलेल्या रहाणेनं डब्ल्यू टी सी फायनलमध्ये खतरनाक बॅटिंग केली होती. त्या एकोणनव्वद रन्समुळे त्याची वेस्ट इंडिज विरुद्धच्या सिरीजसाठी निवड झाली, पण तिथं मात्र तो फेल गेला आणि मग आफ्रिकेविरुद्ध श्रेयस अय्यर फिट झाला आणि पाच नंबरला खेळलाही. रहाणेचे मागच्याच दोन टेस्टमधले आकडे खराब आहेत असंही नाही, त्याच्या बॅटमधून शेवटची सेंचुरी आली दोन हजार वीस मध्ये. मागच्या दहा इनिंग्समध्ये त्याच्या नावावर फक्त दोन फिफ्टीज आहेत. हाच परफॉर्मन्स या पस्तीस वर्षांच्या सिनियर्सचं पारडं हलकं करतो आणि संधी न मिळालेल्या यंगस्टर्सचं जड. दुसरं कारण म्हणजे नवे प्लेयर्स तयार करणं. सध्या वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपची नवी सायकल सुरू झाली. मागच्या दोन्ही टुर्नामेंट्समध्ये फायनल गाठलेल्या भारताला फायनलची हॅट्रिक आणि पहिली ट्रॉफी हे दोन्ही टार्गेट्स डोळ्यांसमोर दिसत असतील. या डब्ल्यू टी सीची पहिली सिरीज वेस्ट इंडिज टूरवर झाली, दुसरी साऊथ आफ्रिकेत सुरू आहे. यानंतर इंग्लंड, बांगलादेश आणि न्यूझीलंड भारत दौऱ्यावर येतील आणि दोन हजार चोवीसच्या शेवटी टीम इंडिया ऑस्ट्रेलिया टूरवर जाईल. म्हणजेच या डब्ल्यू टी सी मध्ये सगळ्यात मोठं चॅलेंज असणार आहे ऑस्ट्रेलियामध्ये खेळणं, कारण बाकीच्या टेस्ट भारतातच होणार आहेत, जिथं अर्थातच भारतीय प्लेयर्ससाठी टेस्टिंग कंडिशन्स नसतील. मग अशा कंडिशन्समध्ये नव्या प्लेयर्सला उतरवून मग त्यांच्याकडून अवघड असणाऱ्या ऑस्ट्रेलियात मोठ्या स्कोरची अपेक्षा करणं म्हणजे घर जाळून कोळशाचा व्यापार करणं आहे. म्हणूनच साऊथ आफ्रिकेत नवे प्लेयर्स खेळवले गेले, जे टीम इंडियाचं यावेळी डब्ल्यू टी सी फायनल गाठायचं आणि ऑस्ट्रेलियाला ऑस्ट्रेलियात हरवण्याची हॅट्रिक पूर्ण करण्याचं स्वप्न पूर्ण करण्यात महत्वाचा रोल बजावतील. त्यामुळं ज्या प्रकारे कोहली रोहितची वन डे क्रिकेटमध्ये रिप्लेसमेंट शोधण्याची तयारी सुरू आहे, तसंच पुजारा आणि rahane सोबतही घडणार आहेच. फरक फक्त एवढाच असेल की रोहित आणि कोहलीला अगदी टी ट्वेंटी वर्ल्ड कप आणि पुढच्या वन डे वर्ल्ड कप पर्यंतही अनेक संधी मिळतील. rahane पुजाराला मात्र अलगद बाजूला व्हावं लागेल. हे दोघं फास्ट बॉलर्स समोर अवघड कंडिशन्समध्ये स्कोअर कार्डची अवस्था खराब झालेली असताना टीमची जबाबदारी जितक्या अलगद घ्यायचे कदाचित तितक्याच अलगद. तुम्हाला काय वाटतं, पुजारा आणि rahaneला नारळ देऊन बीसीसीआयनं चूक केली आहे का, की नव्या प्लेयर्सला संधी द्यायची हीच योग्य वेळ आहे? तुमची मतं कमेंट्समध्ये सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी bolbhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.